अध्यक्ष आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब त्यांच्यावर खास उपस्थित असलेले सन्माननीय आदेश बांटेकर आमदार आणि आपले सन्माननीय उपनेते राजन साळवी आमदार वैभव नाईक आमचे अरुभाई दुजवडकर प्रदीप बोरकर संदेश पारकर इतर सर्वच शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या शिवसैनिक बंधू भगिनीनो आज खऱ्या अर्थाने आपला आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे या सध्याच्या घानाऱ्या राजकारणानंतर पुन्हा एकदा आदित्यजी ठाकरे यांचं सिंधुदुर्गमध्ये आगमन झाल्यानंतर तो आनंद आपल्याला पाहायला मिळाला विमानतळापासून ते इथपर्यंत उद्धवजी ठाकरे साहेबांचाच जिल्हा आणि ठाकरे साहेबांना जय महाराष्ट्र आज सकाळी येत असताना अर्थात वर्तून विमानातून येत असताना कोकणाचा आपला सुंदर किनारपट्टा दिसत होता गोष्टीची होत होती की जे जे आपण कोकणासाठी करत होतो मग शाश्वत विकासाची काम असतील पर्यटनाची काम असतील पर्यावरणाची असतील अनेक गोष्टी आपण या कोकणासाठी करत होतो कुठे ना कुठेतरी आपल्या कोकण पट्ट्याला न्याय मिळत होता न्याय मिळत असतानाच जो काही कोकणाचा आवाज होता शिवसेनेचा आवाज म्हणजे कोकणाचा आवाज आणि कोकणाचा आवाज म्हणजे शिवसेनेचा आवाज हा बोलून होत होता म्हणजे मी कधी कधी खासदार साहेबांना चिडवायचो किंवा खासदार साहेब तुम्ही जेव्हा दिल्लीत नसता तेव्हा कोकणात वेगळे वेगळे वाड्या वा बस बसस्टँडमध्ये असतात आणि तिथे नसता तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री कार्यालत असता आणि कोकणासाठी काहीतरी नवीन करत असता <प्राँगा> त्याचसोबत आप प्रत्येक आपला कोकणातला आमदार मग वैभवजी असतील राजनजी तुम्ही असाल जे दोन गद्दार झाले ते देखील हे ना सगळ्यांना सोबत येईल सर आणि वैभवजी तुम्हाला आठवत केवढं काय काय आपण या कोकणासाठी करत आलेलं म्हणजे आता येतानाच गाडीपासून मला प्रत्येक ठिकाणी जिथे बोट दाखवतील तिथे आपण काहीतरी केलेलं म्हणजे बोटीच जर सांगायचं झालं म्हणजे बोटाच या बोटाचं नाही बोटीच <laughs> आरमार बोट मला वाटतं त्याच्यासाठी त्या उद्घाटनला मी पर्यटन वाढवायला आपण आरमार बोट स्कूबा डायव्हिंग या कोकणात सुरू केली इथून काही पुढे देऊ मागला चिपीचं एअरपोर्ट उद्धव त्याचा पाठपुरावा केला पाठलाग करून करून घेतलं काम आणि आपण त्याचं उद्घाटन देखील आपण केलं हा श्रेयवादासाठी आणि श्रेय घेण्यासाठी वादासाठी खूप लोक आलेले इकडून तिकडून आले असतील पण जे काम केलेलं आहे के ते आपण केलेलं आहे तसंच येताना मला एक तुम्ही तलाव दाखवलं तिथे मी मला वाटतं फंड दिलेला अनेक ठिकाणी अशी वेगळी वेगळी कामं जी आपण केली आता ह्या नवीन जे काही तात्पुरतं बेकायदेशीर बेईमान गद्दार सरकार आहे त्यांनी स्थगिती दिली आहे पण हे सगळं नाट्य हे एक दीड महिन्याचं आहे तुम्ही आज लिहून घ्या हे सरकार कोसळणार म्हणजे कोसळणारच कुठे नाही म्हणून गेलेत पण एक एक नक्की आहे की मला मी पण जेव्हा मंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा माझे जे पहिले दोन निर्णय होते ते वर्षानुवर्ष म्हणजे राऊत साहेब मी जेव्हा चार वर्षाचं असेल तेव्हा तो प्रकल्प सुरू झाला पहिली परवानगी त्याला मिळाली असेल माझं भाग्य हे की मंत्री म्हणून जेव्हा मी कामाला सुरुवात केली तर माझं पहिलं काम मा हे होतं की आपलं शिर्ड्यामधलं हॉटेल आणि दुसरं म्हणजे मला एक तिंबलोणचं हॉटेल हे दोन ताज आणि अजून एक ह्या दोन हॉटेल जे साधारण पंचवीस आणि सव्वीस वर्ष हे प्रकल्प रखडून पडलेले त्या कोकणाच्या आपल्याला पर्यटनाला चालना देण्यासाठी या हॉटेलना मी चालना दिली पहिलं मंत्रिमंडळाच्या बैठकीत आणलं आणि ते काम कोकणासाठी करून घेतलं सुंदर आहे एवढं हिरवगार आहे अनेकदा इथे पावसाळ्यातच आहे जो पण हा जो पाऊस पडत आहे आपल्यावर आशीर्वादांचा जो वर्षा होत आहे हेच तुमचं प्रेम हेच तुमचा आनंद घ्यायला मी इथे यायचो आणि अनेक वेगळे वेगळी जी स्वप्न होती ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मग काही भूमिपूजन असतील काही उद्घाटन असतील मला वाटतं एक तर असा होता मला वाटतं राजन चवळी साहेब आपण साहेब आपण अशा अशा मला काही रत्नागिरी तरी मग सिंधुदुर्गात पुढे नंतर गावांमध्ये नेलेलं कधी रस्ता झाला नव्हता वीज नव्हती तिथे आपण ती कामं सुरू केली पण असं एकंदर आपण वातावरण बघितलं या महाराष्ट्रातलं तर ह्या कामांकडे कोणाचं लक्षच नाही जे आपल्या दोन लोकांचं जम्पू मंत्रिमंडळ आहे <laughs> त्याच्यात मुख्यमंत्री कोण उपमुख्यमंत्री कोण कळतच नाहीये कधी कोणाला प्रधानमंत्री कोण बोलून देत काय म्हणजे काही कळत नाही नक्की काय चाललंय सरकारमध्ये पण सरकारचं लक्ष ना महाराष्ट्रावर आहे ना महाराष्ट्राच्या जनतेवर आहे अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे पूर आलेला आहे पण इथे काही कोणाचं लक्ष नाहीये लक्ष कशावर आहे ते राजकारणावर आहे आणि मग राजकारणात पण कुठच्या राजकारणावर आहे घाणेड्या राजकारण मी कधीही असं घाणेडं राजकारण माझ्या तरी आयुष्यात बघितलं नाही मी आज बत्तीस वर्षाचा तरुण मुलगा आहे अनेक वर्ष मी माझ्या आजोबांसोबत फिरत आलेलो आहे वडिलांसोबत फिरत आलो आहे आपण पण असे फिरत असाल राजकीय तुम्ही काही सभा सभासमारंभाला गेला असाल काही कार्यक्रम बघितले असतील पक्षाचं काम तुम्ही लवकर हाती घेतलं असेल पण हे सगळं करत असताना कधीही असं गाडणारं राजकारण मी जसं बघितलं मी तसं तुम्ही देखील बघितलं नसाल महाराष्ट्राची ही संस्कृतीच नव्हती कधीही नव्हती की पक्ष फोडा गद्दारी करा एवढ्या मोठ्या संख्येने गद्दारी करा म्हणजे ज्या माणसाने तुम्हाला घडवलं तुमची राजकीय ओळख दिली सगळं काही दिलं त्याच माणसाच्या पाठीत खंजीर खोपासणं ही कधीही महाराष्ट्राची ओळख नव्हती ती आज झालेली दुर्दैवानी मी आज आज इथे तुम्हाला एवढंच विचारायला जास्ती मला लांब लस भाषण द्यायचं नाही काही दुसरं विचारायचं नाही आज इथे जे अनेक महिला मला दिसत आहे तरुण मित्र दिसत आहेत ज्येष्ठ मंडळी दिसत आहे मी तुम्हाला एवढंच विचारायला की हे असं घाणेर राजकारण तुम्हाला पटणार आहे का ही ही का का? हे है, है, है। है ही महाराष्ट्राची ओळख आहे का कारण तुम्ही बघा हे जे की मी सांगत आहे सरकार हे गद्दारांचं सरकार आहे बेईमानीचं सरकार आहे बेकायदेशीर तर आहेच पण हे सरकार जर अशी बनायला लागली चला इथून वीस चे गट फोडा तिथून तीसचा गट फोडा इथून पाच चा गट घ्या आणि अशी जर सरकार बनायला लागली तर तुम्ही विचार करा देशात आपल्या किती अस्थिरता निर्माणू शकते राजकीय परिस्थिती आपल्या देशातली कशी होईल ही तुम्ही विचार करा आणि आज या देशामध्ये बेरोजगारी वाढत आहे महागाई वाढत आहे किती गोष्टी बोलायच्या तेवढे कमी आहेत आणि कुठे कुठे ना कुठेतरी आपण बघत असाल महाराष्ट्राच्या विरुद्ध जी कारस्थानं चाललेली आहेत ह्याच्याबद्दल कोणाला बोलायला वेळ नाहीये कारण काय चाललंय देशात काय चाललंय आपल्या राज्यात पक्ष फोडणं चाललंय काय चाललंय आपल्या राज्यात ह्या गोष्टी चालल्यात म्हणजे तुम्ही बघा कालपर्वाकडे जे राज्यपाल म्हणालेले आहेत काय म्हणाले म्हणजे जी आपल्या मुंबईमध्ये ठाण्यामध्ये त्यांनी त्यांनी काय म्हणालेले आहेत ते मुंबई मुंबई आणि ठाणे हे त्यांनी मुद्दा म्हणून घेतली निवडणूक येत आहे हिंदूंची जी एकजूट झालेली आहे तिकडच्या नागरिकांची जी एकजूट झालेली आहे शिवसेनेच्या मागे जे उभे आहेत खंबीरपणे सगळे नागरिक म्हणून या राज्याचे उभे आहेत कुठेही भांडण नाही कुठल्या भाषा प्रांतामध्ये कुठल्याही धर्मामध्ये भांडण नाही गे लागलं गेल्या अडीच वर्षामध्ये उद्धव साहेब हे प्रत्येकाचे मुख्यमंत्री म्हणून काम करत होते कार्यरत होते प्रत्येकाला वाटत होता की हा माझा कुटुंब प्रमुख आहे कुठेही वाद निर्माण झाला नाही दंगल झाली नाही कुठेही काही चुकीचं झालं नाही पण तेच महाराष्ट्रात चांगलं चाललेलं होतं म्हणून ही अशी लोक आपले राज्यपाल महोदयांपासून ही जी काही मंडळी आहे ना जी आपल्या महाराष्ट्राला खाली पाडू इच्छिते महाराष्ट्राला फोडू इच्छिते महाराष्ट्राचे पाच तुकडे करू इच्छिते ही मंडळी आपल्या मते वाद निर्माण सुरू करायला लागली म्हणजे काय लोधो साहेबांचं तुम्ही प्रेस कॉन्फरन्स पण बघितली जी आपली एकजूट आहे ती तोडायची मराठी माणसाला वेगळं करायचं शिवसेनेला फोडून टाकायचं शिवसेनेला संपून टाकायचं ठाकरे परिवार कमी करून टाकायचं मी त्यांना एकच सांगतो ठाकरे परिवार तुम्ही संपू शकत नाही कारण माझा ठाकरे परिवार हा इथे पण जो काही जो काही बोल प्रश्न विचारतील कोणी जे प्रश्न विचारतील बरोबर जे प्रश्न विचारतील बरोबर कारणावर नेतील हे सगळ्या ज्या गोष्टी ज्यांचा आवाज बुलंद आहे तसा आवाज दाबून टाकायचा महाराष्ट्राला संपवून टाकायचा म्हणजे एकदा महाराष्ट्र संपला की आपले सगळे धंदे वेगळे सुरू होऊ हे फसले नहीं, नहीं, ले ले, ते आपले चाळीस निर्लज जगद्दार पण आज माझ्या मनात कुठेही त्यांच्याबद्दल राग नाही द्वेष नाही आणि मी सतत सांगत आलेले काही काही लोक आता पलीकडचे पण जिथे मी तर जाणार आहे थोड्या वेळात मला वाटतं तिथे आपण पोहोचणार आहोत नाही मला तिकडचे ना। लोक त्यांच्या मनात जे काही आहे उद्धव साहेबांबद्दल माझ्याबद्दल शिवसेनेबद्दल शिवसैनिकांबद्दल हे आतापर्यंत काय सांगायचे की आमच्या मनात प्रेम आहे आमच्या मनात आदर आहे आमच्या मनात तुमच्याबद्दल उच्च स्थान आहे पण हे तुम्ही गेल्या दोन आठवड्यातले ते त्यांचे काही बोल आहे त्यांचे प्रेस कॉन्फरन्स आहेत त्यांचे इंटरव्ह्यूज आहेत ते काढा त्यांच्या मनात आणि त्यांच्या डोळ्यात जो राग जो द्वेष दिसत आहे शिवसेनेबद्दल असेल शिवसैनिकांबद्दल असेल पक्षप्रमुखांबद्दल असेल माझ्याबद्दल असेल ते आता कळायला लागेल मंत्रीपणासाठी गेले ला बरोबर त्यांना दिले ना त्यांना इथं दिले सगळ्यांना द्यायचं नाही का की तुमचीच मालमत्ता आहे किती पण हेच हेच मला दुःख होतं की आम्ही काय कमी दिलं तुम्ही मला सांगा काय कमी दिलं काय ना म्हणजे आपण त्यांना प्रेम दिलं विश्वास दिला उद्धव साहेब आणि शिवसैनिकांनी त्यांना आशीर्वाद दिले भरभरून दिले मतदारांनी त्यांना डोक्यावर उचलून घेतलं की शिवसेनेचा उमेदवार म्हणून दोनदा आता आपण निवडून आणलं त्यांना मागच्या मंत्री केलं अनेक अशी गद्दार समोर आहेत ज्यांच्यासाठी आपण सगळं काही केलं वैयक्तिक उपकार असतील पासून राजकीय जीवनामध्ये सगळं काही केलं असेल कुठेही आपण त्याचा उल्लेख देखील करत नाही आणि कधी करणार पण नाही कारण घरी ते शिकवलेलं नाहीये पण तुमच्या मनात आमच्याबद्दल राग काय द्वेष काय तुमची तुम्ही आमच्या पाठीत का खंजीर खुपसलात उद्धव साहेबांच्या पाठीत का खंजीर खुपसलात हा अजून माझ्या मनामध्ये जो विषय आहे जी अजून शंका आहे जो प्रश्न आहे तो अजूनही माझ्या मनातून पुसलेला नाहीये म्हणजे अनेकदा मी विचार करत असतो स्वतः कधी कधी रात्री जेव्हा पहाटे जेव्हा उठतो विचार करत असतो की नक्की आपण काय यांचं बिघडवलं की मी आपल्या पाठीत असं खंजीर असला अरे वार जर करायचा होता तर छातीवर येऊन करायचा होता पाठीत काय करतो तुम्ही पाठीत काय करतो तुम्ही आणि मग कधी केलं तो वार कधी पाठीत तुम्ही खंजीर खूप असला जेव्हा साहेबांचा सा वाईट काळ होता जेव्हा तुम्ही त्यांना सांभाळून घेतलं पाहिजे होत त्यावेळा तुम्ही पाठीत खंजीर खूप सून निर्लज्जपणे निघून गेला हे दुःख माझ्या मनामध्ये म्हणजे कधी असं वाटतं जेवढी गरज होती आता लायकी शब्द मी वापरत नाही कारण माझं परत वाईट काढतील कोणते पण जेवढी गरज होती त्याच्यापेक्षा जास्ती प्रेम जेवढं जास्ती विश्वास ठेवला जेवढं गरजेचं होतं त्याच्यापेक्षा जास्ती दिलं अपचन त्यांना कदाचित झालं असेल आणि म्हणून म्हणूनच कदाचित त्यांचा राग आमच्यावर असेल की अरे ह्या परिवाराने ह्या पक्षांनी ह्या शिवसैनिकाने मला गरजेपेक्षा जास्ती दिला मला अपचन झालं आणि म्हणून चला हा पक्ष आता फोडायला पाहिजे ते आता तिथे मिळतात खोक पण पण तुम्ही ही, ही, ही तुम्ही हे तुम्ही लक्षात घ्या की मी हे सतत सांगत आलेलो आहे की जी गद्दारी झालेली आहे ही सर्वांसोबत झालेली आहे ही गद्दारी ही राजकीय संस्कृती सोबत झालेली आहे कारण तुम्ही विचार करा अनेक वेळा मी बघितलं या राजकारणात महाराष्ट्रामध्ये आमदार इकडून तिकडे जात असतात तिकडून इकडे येत असतात राजकीय संस्कृती ही राहिलेली असं नाही की कुठे कोणी एक पक्ष पकडला की कधी कधी लोकांना पटत दुसऱ्या पक्षाची भावना पटते जे काही त्यांची विचारधारणा असते ती पटत असते पण ह्या लोकांवर जे काही घडलेलं आहे चाळीस गद्दारांवर काही ठराविक मला माहित आहे त्यांच्यावर काही दडपड होती मला माहित नाही काही दडपण होती तुम्हाला कधी जास्ती माहिती असेल हे जग जाहीर झालेलं आता ही दडपणही जग जाहीर झालेली आहे पण माझं त्यांना म्हणणं अजूनही असं आहे की माझ्या मनात तुमच्याबद्दल राग द्वेष काही नाही आहे तुम्हाला जायचं ना तिथे तुमची काही दडपण ती सोडवून घ्यायचे ना आनंदात जा खुश राहा तिथे सुखी राहा आमच्या मनात तुमच्याबद्दल काही नाही कारण आम्हाला कधी शिकवलं नाही कोणाबद्दल वाईट चिंत कोणाबद्दलही वाईट विचार करणं हे आमच्या घरात कधी शिकवलं नाही तुम्हाला राहायचं तिथे आनंद राहा सुखी राहा तुमचं जे काही ते सोडून घ्या खुश राहा पण एवढंच थोडं करा जर थोडी लाज उरली असेल हिंमत उरली असेल तर आमदारकीचा राजीनामा द्या आणि निवडणुकीला सामोर या आमदारकीचा राजीनामा द्या निवडणुकीला सामोर या <situación> <atoon lymph> <small wounds October> जे काही जनता ठरेल ते आम्हाला मान्य असेल आणि ही निवडणूक होऊन जाऊ द्या एकदा होऊन जाऊ द्या एकदा महाराष्ट्रात देशात जे वाक्य आहे ते सत्यमेव जयते सत्ता मेव पण नाही असं वाटत असेल कि मी चूक केली मी पक्षप्रमुखांच्या पाठीत का बसला मी गद्दारी केली हे जनजाना वाटत असेल ज्यांना वाटत असेल की ज्या शिवसेनेने मला राजकीय ओळख दिली त्या शिवसेनेला असं पाडायला नको तोडायला नको असं ज्या ज्या गद्दारांना वाटत असेल त्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्यासाठी मातोश्रीचे दरवाजे सदैव खुले असतील कारण उद्धव साहेबांचं सा मन मोठं आहे हृदय मोठं काही काय तर आशे पण त्या चाळीस लोकांमध्ये तुम्ही विचार करा की जे जाऊन परत आलेले आणि त्यांना पुन्हा एकदा आपण आमदारकी दिलेली महत्वाची स्थानं दिलेली कदाचित चूक आहे आणि मान्य करतो उद्धव साहेबांची चूक असेल माझी चूक असेल आपल्या सर्वांची चूक असेल की आपण जसं मी सांगितलं ना त्यांना एवढा विश्वास त्यांच्यावर ठेवला अंधविश्वास ठेवला मिठी अशी आपण त्यांना मारली की आपले डोळे बंद होते त्या मिठीमध्ये आणि त्या डोळे बंद असताना त्यांच्या हातात त्यांनी खंजीर कधी घेतला आणि आपल्या पाठीत खंजीर कधी खुपसला हे आपल्याला कळलंच नाही पण ही जे काय आज बोलत आहेत की आम्ही उठाव केला आम्हाला बंडखोर को मध्ये कोणीतरी मला मेसेज केला याच गद्दारांमधून माझ्या एका सोब, साथीला सोबतीला मला मेसेज केला की आदित्यजींना रिक्वेस्ट करतो गद्दार बोलू नका विश्वासघातकी बोला तुम्ही सांगा या दोन शब्दांमध्ये फरक काय गद्दार तो विश्वासघातकी विश्वासघातकी की तू विश्वास गद्दार हे आता आज स्वतः त्यांना स्वतः उठाव केला आम्ही बंड करून आम्ही बंड केलं बंड आणि उठाव करायला ताकद लागते हिंमत लागते ही तुमच्यात कधी नव्हती तुम्ही बंड करायला जर असतात ना तर तुम्ही इथे उभं राहून केला असतात बंड ते केलं त्याने ती गद्दारी केली कुठे गेले गद्दारी करायला पहिले सुरत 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 मध्ये सगळ्यांना स्वतःची सुरत दाखवली काय होते नाचत होते काय ढिंगाणा घालत होते तिथून कुठे गेले गुवाहाटी कसा विचार करा जर हे जे सांगतात ना की आम्ही खरे शिवसैनिक आम्हाला बाळासाहेब ठाकरेंची शिकवण आहे दिघे साहेबांची शिकवण आहे हे जेव्हा आसाम मध्ये गेलेले ना तेव्हा याच प्रेस मधून आपल्याला दोन चित्र समोर आलेली एका बाजूला महापूर आलेला महाप्रलय आलेला पूर आलेले लोक बेघर झालेली लाखो घर वाहून गेलेली घालायला वस्त्र नव्हते खायला अन्न नव्हतं आणि तिथे दुसऱ्या बाजूला जी काही चित्र याच प्रेस मधून येत होते ते मस्त टीशर्ट शर्ट ट्रॅक पण मध्ये हॉटेलमध्ये ब्रेकफास्ट करतायत जेवतायत नाचतायत हे सगळे चाळीस गद्दार आपले मध्ये जिथे बाजूला पूर आलेला तिथे जाऊन धिंगाळा घातला मजा मस्ती केली नाही तुम्ही कधी शिवसैनिक बोलाल आमच्या रक्तात शिवसेना असते तर लाज वाटली असते आणि उतरले असते त्या पाण्याच्या मदत करायला तिथून आले गोव्यामध्ये हे लोकांमध्ये आहे सत्य आहे निर्लज्ज झाले सगळे पण तिथून तिथून कुठे आले आपल्या शेजारी गोव्यात आले गोव्यातले तुम्ही व्हिडिओ बघितले का ते टेबलावर नाचणारे तुमचे राज्यकर्ते होऊ शकतात तुमचे लोकप्रतिनिधी होऊ शकतात महाराष्ट्राचा पंधरा शूरवीर आमदार मग राजनजी होते वैभवजी होते मला वाटत अनेक लोक पंधरा लोक भास्कर होते चौधरी साहेब होते सुनील प्रभू साहेब होते राहुल पाटील होते नितीन देशमुख होते कैलाश पाटील होते सगळे आम्ही तिथे बसलेलो होतो विधानभवनात आम्ही गेलो आमच्या चेहऱ्यावर बघा कुठेही आमच्या चेहऱ्यात दुःख नाहीये आहे तो स्वाभिमान आहे तो अभिमान आहे हा भगवा झेंडा आमच्या हातात आहे आम्ही गद्दारी केली नाही आम्ही चोरी केली नाही आम्ही खोटं बोललो नाही विश्वासघात केला नाही आम्ही अभिमान आणि त्या विधानभवनात चालत गेलो होतो पंधराच्या पंधरा लोक एकामेकांवर विश्वास होता पण हे जे चाळीस गद्दार आले ना परवाच्या राष्ट्रपती निवडणुकीसाठी पण सगळ्यांनी तिथे मतदानाला पाठिंबा मत दिल्यानंतर पण बिचारी कैद्यांसारखी इथे बसमधून त्यांना आणलं गेलं आणि ने परत नेलं <laughs> काय म्हणजे तुम्हाला मला विचारच काही पटत नाही हा की हे जे चाळीस लोक होते जे कालपर्यंत आपल्या बाजूला उभे हो होते आपण त्यांच्यावर एवढा विश्वास ठेवलेला तुम्ही सगळ्यांनी त्यांना मान सन्मान दिलेला आपण त्यांना साहेब साहेब बोलायचो वाकून नमस्कार करायचो त्यांना डोक्यावर उचलून घेतलेलं नाचायला लावलेलं आपण एवढ्या अभिमानाने त्यांना जिंकवलेलं सगळं काही दिलं सत्ता दिली हे सगळं दिल्यानंतर ही गरजच काय पडली त्यांना की असं जाऊन तिथे वाकिन तसं झुकीन झुकीन तसं वाकिन सांगाल तसं लोटांगण येईल काय गरज काय पडली मला मला तर लाज वाटायला लागली की कधी कधी त्यांच्यासोबत बसायच पण जे मी सांगत होतो ना की बंडखोर किंवा उठाव हे करायला हिंमत लागते हे लोक गद्दार आहेत आणि गद्दार हा गद्दारच असतो गद्दारच राहणार महाराष्ट्रात गद्दार म्हणा शिका घेऊन फेकी पण अजून एक तुम्ही लक्षात घ्या अजून एक तुम्ही लक्षात घ्या जी ही जी काही गद्दारी झालेली आहे ही फक्त काही शिवसेनेसोबत झाली नाही ही गद्दारी ही नुसतं सोबत नाही ही गद्दारी नुसतं उद्धव नाही ही गद्दारी नुसतं शिवसैनिकांसोबत नाही ती माणुसकीच्या ही गद्दारी झालेली आहे तुम्ही विचार करा म्हणजे मी जे सांगतो ना तर की ज्या लोकांना एका माणसाने उद्धव साहेबांनी गेल्या अनेक वर्ष त्यांची राजकीय ओळख दिली पद दिली शिवसेनेत पुढे आणलं प्रचार केला तिकीट दिली दिवस रात्र रा मेहनत करून जिंकून आणलं तुम्ही सगळ्यांनी मेहनत केली त्यांच्यासाठी जिंकल्यानंतर मंत्रीपद दिली महामंडळ दिली जे काही मागितलं ते दिलं अशा लोकांनी या माणसाच्या पाठीत कधी खंजेपासलं कुतू साहेब आजारी असताना तुम्ही विचार करा म्हणजे जसं मी सांगत होतो ना की राजकीय संस्कृती जी आपली बिघडलेली हा महाराष्ट्रात लाज मला वाटायला लागलेली की बत्तीस वर्षाचा म्हणून मी इतर तरुणांना काय सांगू की या राजकारण त्या आमचं राजकारण एवढं घाणेडं झालं म्हणजे मी त्या वेदना त्यांचं दुःख त्यांचं दुखण होतो साहेबांचं बघितले जवळून बघितलेलं आहे मुलगा म्हणून बघितलेलं आहे एक आमदार म्हणून बघितलेला आहे शिवसैनिक म्हणून बघितले मंत्री म्हणून बघितलेलं आहे की एका आठवड्यात एक नाही त्यांच्यावर दोन ऑपरेशन झाले दोन आणि ते ऑपरेशन तुम इथे काही जणांचे ज्यांचे ऑपरेशन झाले असतील त्यांना माहिती ऑपरेशन मध्ये जाणं हे किती एक वेगळं वातावरण असतं किती दडपणाचं वातावरण असतं म्हणजे साधा आपण कडे जेव्हा जातो दाताच्या डॉक्टर कडे जातो तेव्हा आपण घाबरलेलो असतो किंवा इंजेक्शन देणार का आपल्याला ड्रिल मारणार का आपल्याला पण मणक्याचे एक नाही तर दोन ऑपरेशन झाले त्या आठवड्यात दुसऱ्या ऑपरेशन नंतर उद्धव साहेब हलू शकत नव्हते जास्ती त्यांचं बोट असतील त्यांचे पाय असतील त्यांचे हात असतील जास्ती की हलू शकत नव्हते ते बेडमधून न हलत असताना ह्या गद्दारांनी ह्या चाळीस गद्दारांनी ज्यांना उद्धव साहेबांनी सगळं काही दिलं तीच वेळ निवडणी बरोबर की चला आता पक्ष फोडायला सुरुवात करू म्हणजे ज्या मिनिटाला ज्या ह्या चाळीस लोकांनी ज्यांना उद्धव साहेबांनी सगळं काही दिलं म्हणजे कदाचित आम्हाला कमी दिलं असेल ह्या लोकांना जास्ती दिलं असेल एवढं प्रेम दिलं एवढा विश्वास ठेवला सगळं काही दिलं त्या माणसाला जेव्हा बरं नसतं तेव्हा तो माणूस हॉस्पिटलमध्ये असतो तो माणूस हलू शकत नाही तुम्ही त्या माणसाला जपून घ्यायचं असतं सांभाळायचं असतं की अशी गद्दारी करायची असते <laughs> तुम्ही विचार केला ना म्हणजे ज्या मिनिटाला उद्धव साहेब हलू शकत नव्हते तरी देखील वैभवजी तुम्ही सांगू शकाल की तेव्हा कोविडचा काळ वाढत होता डिसेंबर मध्ये आणि कोविडचा काळ वाढत असताना उद्धव साहेब दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी त्या हॉस्पिटलच्या बेडमधून व्हॉट्सअपवर लोकांशी संपर्क साधत होते जिल्हा प्रमुख असतील आपल्या शिवसेनेच्या किंवा मग शासन प्रशासन मध्ये कमिशनर असतील कलेक्टर असतील एसपी असतील की कोविड मधून लोकांना कसं वाचवायचं महाराष्ट्राला कसं वाचवायचं मंत्रिमंडळाच्या बैठका सी मधून घेत होते पण हे सगळं सुरू असताना हे गद्दारांचे नेते पक्ष फोडायला सुरुवात करत होते आमदारांना विचारतोय माझ्यासोबत येतो का माझ्यासोबत येतो का मी मुख्यमंत्री होणार का हे तुम्हाला पटणार आहे ही माणूस तरी आहे का तुम्ही मला सांगा म्हणजे हे जे मी मुलगा म्हणून बघितलेले आहेत उद्धव वेदना आज पहिल्यांदा मी बोलत आहे आधी बोलायची वेळ आली नव्हती कारण आम्हाला वाटलेलं की ही चाळीस लोक आम्हाला परिवार म्हणून सांभाळून घेतील आमच्यावर जेव्हा वाईट कार्ड चाललेला तेव्हा आमच्या सोबत राहतील पण ह्याच गद्दारांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला आणि नुसतं आपल्या नाही तर माणुसकीच्या पाठीत खंजीर खुपसल्या अहो जे हे चाळीस गद्दार यांच्या घरातल्या स्वतःच्या लोकांचे नाही झाले यांच्या परिवारांचे नाही झाले यांच्या कुटुंब प्रमुखांचे नाही झाले हे महाराष्ट्राचे तरी काय होणार लोकांना सांगत चालले की चल तू माझ्या पक्षात आहे तुला मंत्रिपद देतो महामंडळ देतो एवढ्या लोकांना त्यांनी असं काही वचन देऊन ठेवले जणू काही तीन चार राज्यांमध्ये यांचे मंत्रिमंडळ होतात आणि अजून एक महिना होऊन गेला तिसरा माणूसही निवडू शकले नाही प्रत्येक वेळ यांना प्रत्येक वेळी दिल्लीला जायला लागते दिल्ली समोर झुकायला लागत आधी कसं ठाण्यातून मुंबईत यायचे कधी कर फोन करायचे काही काही एवढा विश्वास ठेवलेला की यांना विचारायला पण लागायचं नाही अनेक आपले असे मंत्री होते किंवा नेते होते ज्यांच्यावर एवढा विश्वास होता की कधी उद्धवसाहेबांनी यांच्या कामात हस्तक्षेप नाही केला ना कधी प्रश्न विचारला पण कदाचित हीच चूक झाली असेल की उद्धवसाहेबांनी एवढा विश्वास ठेवला आणि हे मान्य करतो पण अजून एक सांगतो आणि अभिमानन सांगतो की शिवसैनिकांवर विश्वास ठेवणं ही चूक असेल आमची ती पुन्हा पुन्हा चूक करू पाठीवर अजून वार घेऊ पण शिवसैनिकांवर प्रेम नाही ठेवायचं आणि विश्वास नाही ठेवायचा तो पुन्हा ठेवायचं पण हे मुळात शिवसैनिकच नव्हते आणि मग आता गद्दारी झाल्यानंतर वेगळी वेगळी कारणं सांगतात कधी कोण काय सांगताय फंड नाही मिळाला त्याची दादा मी सगळं वाचूनच दाखवलं साहेबांनी मग काय सांगतायत आणि मीच सगळीकडे जेवढा पर्यटनाचा फंड मी दिलेला आहे ते तेवढा मला वाटतं गेल्या दोन किंवा तीन टर्म्स मध्ये पर्यटन खात्याला फंड नसेल तेवढा आपण या महाराष्ट्रात सगळीकडे वितरित केला तर स्टे मिळालं काही काही ठिकाणी मंदिरांना आपण फंड दिलेला आहे अनेक मंदिरांचा आपण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपण त्यांना ही रिपेअर करत होतो सगळं करत होतो नवी मुंबईमध्ये तिरुपतीचं मंदिर आणत होतो मी स्वतः जाऊन यूपी मध्ये मागणी केलेली की के अयोध्येच्या ठिकाणी महाराष्ट्र भवन आणावं या सगळ्याला कदाचित स्थगिती असेल म्हणजे हिंदुत्व कधी बोलतात कधी फंड बोलतात कधी ह्या पक्ष सतवतो कधी तो पक्ष सतवतो आता मी परवाकडे हेच बोललो की कारण एवढी द्यायला लागली स्वतःच्या गद्दारीसाठी की उद्या बोलतील आदित्य नुसतं ब्लू शर्ट घालून फिरतो म्हणून आम्ही गद्दारी केली <laughs> पण हे सगळं खोटारडे पण आहे हे खोटं बोलत आहेत स्वतःला वाचवायला गेलेले आहेत इतर काही दडपण असतील त्याच्यासाठी गेले असतील पण माझं मत एवढंच आहे जे काही असं तुमचं तुम्हाला लख लागो आनंदी राहा हे आम्ही तुमच्याबद्दल काही वाईट विचार करणार नाही जेवढंच उपकार करा ह्या महाराष्ट्रावर ही महाराष्ट्राची संस्कृती बिघडू नका महाराष्ट्रात एकच संस्कृती आहे की आपण एकनिष्ठ राहतो हो, एकजूट राहतो हो, कोणासमोर झुकत नाही आज तुम्ही झुकलेला ठीक आहे झुकलात ना झुकलात तुम्ही सगळं विकलत विकलत पण ही शिवसेना आणि जी शिवसेना एका बृद वाक्यावर चालते जे माझ्या पणसोबांनी माझ्या आजोबांना सांगितलेली म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंनी हिंदुरा बाळासाहेब ठाकरेनं सांगितलेली ते मला आणि माझ्या वडिलांना त्यांनी शिकवून दिली की आदित्य पैसा येतो जातो पुन्हा येतो पण नाव ना ते परत येत नाही ते नाव झोपायला शिकेच माहिती आहे आजचं वातावरण सगळीकडे महाराष्ट्रात जिथे जिथे मी फिरत आहे मग अगदी पैठण असेल वैजापूर असेल संभाजीनगर असेल ठाण्यात असेल भिवंडीत असेल सगळीकडे मी एकच मागत फिरत ते इथे मी तुमच्याकडे एकच मागायला आलेलो मला इतर काही नको निवडणुका होतील तेव्हा होतील कारण या गद्दारांना निवडणुकीला सामोरे ला झालं लागेल कारण वरतून देव बघत आहे खालती जनता बघत आहे जनता जनार्दन बघत आहे हे बेमानांच सरकार आहे बेकायदेशीर सरकार हे कोसळणार म्हणजे कोसळणार लिहून घ्या मध्यवर्ती निवडणुका येणार पण मला आपल्याकडून एकच पाहिजे कारण ह्या दुःखातून पुढे जायचं असेल ह्या विश्वासघातातून या गद्दारीतून पुढे निघायचं असेल लढायचं असेल तर मला तुमचं प्रेम पाहिजे आणि आशीर्वाद आणि तुमचं प्रेम आणि तुमचे आशीर्वाद माझं सोबत असतील तर सगळ्यांनी हात वरती करून मला भरभरून प्रेम आणि आशीर्वाद द्या कारण कारण हीच माझी ताकद आहे हेच प्रेम आहे शिवसेनेत हीच आपली ताकद आहे महाराष्ट्र बांधायचं आहे आणि राजकारणात आपल्याला सगळ्यांना सांगायचं की चांगल्या लोकांना स्थान असतं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मध्ये मात्र इथे माननीय आदित्यजींचं स्वागत करण्याला काँग्रेसचे अभय सिरसाट आणि इतर सर्व पदाधिकारी नगराध्यक्ष कुणाच्या अभयजी शिरसाट आणि सर्व काँग्रेसचे नेते यांच्यातले सन्मान्य ने आमचे युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेबांचं स्वागत या ठिकाणी करतायत मी सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो की आपण जे उपस्थिती जे प्रेम आपण उद्धवजींच्या आदित्यजींच्या नेतृत्वावर आपण या ठिकाणी दाखवलं आणि ज्या हजारोंच्या संख्येला आपण या ठिकाणी सहभागी झाला आणि पुन्हा एकदा शिवसेनेवर विश्वास या ठिकाणी आपला दाखवला हे राष्ट्रवादीचे